ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. या आधीच्या भागामध्ये आपण नारद आणि भक्ती यांची यमुना तीरावरती वृंदावनामध्ये भेट झालेली आहे आणि भेट झाल्याच्या नंतर भक्ती आपलं दुःख हे नारदांना वर्णन करते आहे आणि त्यातून मुक्तीचा उपाय हे नारदांना विचारते आहे असं आपण पाहिलं. आणि म्हणून उत्तमराव दाभाडे यांच्या पुण्यस्मरण की जे माझे आजोबा हरिभक्त होते त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आळंदी निवासी यांच्या पावन प्रेरणेने आणि या ठिकाणी या नृसिंह सरस्वती सद्गुरू गाणगापूर निवासी यांच्या कृपा आदेशाने योगेश दाभाडे भागवतप्रेमी यांच्या सुरसाव्य अशा वाणीतून या ठिकाणी भागवत कथा संपन्न होत आहे. आणि म्हणून भक्ती आणि नारद यांचा जे काही संवाद आहे तो संवाद आता आपण पूर्वार्ध ऐकला, आता त्याचा उत्तरार्ध आपण ऐकणार आहोत. भक्तीने प्रश्न हा नारदांना केलेला आहे. हा हो नारद मुनी, परीक्षित राजाला हे माहिती होतं की कलियुग हे किती वाईट आहे आणि मग त्या परीक्षित राजा हा काही करू शकत होता. त्याच्या जर मनात आला असतं कलियुगाला इथेच कापून टाकायचं तरी तो टाकू शकत होता, कापू शकत होता, त्याचा नायनाट हा करू शकत होता, त्याला नष्ट करू शकत होता. परंतु परीक्षित राजानं का बरं त्या कलियुगाला नष्ट केलं नाही? किंवा भगवान श्री हरी हे का बरं जे काही कलियुगाने जे थैमान मांडलं आहे अधर्माचं, हे का बरं सहन करताय? की हरी ज्यांना आपण म्हणतो जे दुःखांचं हरण करतात, का त्यांना आज भक्तांची काळजीही राहिलेली नाही? अशा प्रकारचं नानाविध जी वाक्य आहे अगदी क्रोधाविघ्न होऊन अगदी व्याकुळ होऊन ती भक्ती या ठिकाणी नारदींना विचारते आहे. त्यावेळेस विनंती ही ती करते आहे की नारद मुनी, त्या माझ्या समस्येचं तुम्ही निराकरण करा, त्या प्रश्नावरती मला काहीतरी तुम्ही तोडगा सांगा, मला आता ते दुःख सहन होत नाही, की मला या यमुना तीरी नवजीवन हे प्राप्त झालं, मी सुंदर झाले, तरुण झाले, परंतु माझे हे दोन वृद्ध जे पुत्र आहेत, त्यांना ज्ञान आणि वैराग्य असं नाव आहे, तर ती मात्र त्या ठिकाणी उठायलाही तयार नाही. आणि अशा वेळेस मग नारद महर्षी त्या भक्तीला त्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत की दिग्विजयाच्या वेळी अत्यंत दीन व शरण आलेला कलियुग. पहा, ज्यावेळेस सत्ता यायची असते ना त्यावेळेस माणसं एवढी गोड बोलतात, बस साखरेपेक्षाही गोड, अगदी गुळापेक्षाही गोड. तसंच हा कलियुग ज्यावेळेस त्याचं युग हे येणार होतं, त्याची सत्ता ज्यावेळेस येणार होती त्यावेळेस नारद महर्षी म्हणतात दिग्विजयाच्या वेळी अत्यंत दीन व शरण आलेल्या कलियुगाकडे परीक्षितांची दृष्टी गेली. फार दीन, फार गरीब आणि फारच व्याकुळ, अगदी दीनवाना केविलवाना असा कलियुग त्यावेळेस दिसत होता. आणि त्या दीनवाना असणारा कलियुग आणि त्या कलियुगाकडे राजा परीक्षिताची ही दृष्टी गेलेली आहे. आणि त्यावेळेस जसं भुंगा असतो, भुंगा ज्याला आपण भ्रमर म्हणतो, माऊली म्हणतात ऋणु झुनु ऋणु झुनु रे भ्रमरा, सांडीशी अवगुण रे भ्रमरा. तो भ्रमर काय करतो? सार घेतो, सार, फक्त मकरंद तेवढंच सेवन करतो, बाकीचं त्याला काही घेणं नसतं. तर असा जो भ्रमर आहे तर त्या भ्रमरासारखा सार संग्रह करणारा जो परीक्षित राजा आहे तर त्याने त्या कलियुगाकडे पाहिलेलं आहे. त्या केबिलवाण्या कलियुगाकडे पाहून परीक्षित राजाने त्याला मुक्त केलेला आहे, त्याचा वध हे केलेला नाही. राजा परीक्षिताला जरूर माहीत होतं की हा कलियुग किती वाईट आहे. आज जरी हा पोटात शिरून राहणार असेल पण याच्या पोटात शिंग आहे, तो कधी ना कधी आपल्याला फाडल्याशिवाय राहणार नाही, जनसामान्यांना दुःखी केल्याशिवाय राहणार नाही. आज जरी तो गोगलगाईसारखा दिसला असला तरीही त्याच्या पोटात शिंग आहेत असं आपण म्हणतो. तर त्या पद्धतीनं कलियुग हा जरी बरोबर आज दिनवाना केलवाना असेल परंतु तो किती भयान आहे हे राजा परीक्षिताला जरूर माहिती होतं. परंतु तरीही सारसंग्रही त्या भ्रमरासारखा असणारा परीक्षित यांनी त्या कलियुगाचा वध हा केलेला नाही. नारदजी सांगतायत भक्तीला. त्याचं कारण काय बरं असं? कारण की राजा परीक्षिताला हे माहीत होतं हा कलियुग किती वाईट जरी असेल पण त्या मानाने कलियुग ह्या बाकींचे जे काही युग आहे, सतयुग आहे, त्रेतायुग आहे, द्वापार युग आहे, त्यापेक्षा जनसामान्यांना जरूरत फार फार फायदेशीर फायदेमंद आहे.
असं का बरं? राजा परीक्षिताला हे माहिती होतं तो वाईट आहे आणि फायदेशीर आहे. म्हणजे तुम्ही म्हणा दो तोंडी राहा सावध, असं दोन तोंड्यासारखं काय बोलताय, तो फायदेशीर आहे आणि विनाशकारी सुद्धा आहे. हा मोठा प्रश्न आहे. म्हणून प्रश्न अध्यात्मात असावे मी नेहमी सांगत असतो. 2-3 वेळेस सांगितलं भागांमध्ये अनेक की प्रश्न असावे. प्रश्न जोपर्यंत आपल्याला पडत नाही तोपर्यंत अध्यात्मात आपली उन्नतीही होणार नाही. तसंच हा एक प्रश्न आहे. कलियुग हा विनाशकारी जरूर आहे, परंतु तो कल्याणकारी आहे हे राजा परीक्षिताला माहीत होतं. आता त्याचं नेमकं कारण मी तुम्हाला सांगणार आहे की तो उपकारी कसा आहे. विनाशकारी आहे हे सर्वांना माहिती आहे, कलियुग विनाशकारी आहे, परंतु तो कल्याणकारी कसा आहे तर इतर जर आपण युग घेतली, सतयुग, त्रेतायुग आणि द्वापरयुग, याच्यामध्ये जर पाहिलं तर योग आहे, अनेक प्रकारचं तप आहे, अनेक प्रकारचे कर्मकांड आहे. तर अशा अनेक विविध साधना ज्यावेळेस आपण करायचो तर त्यावेळेस आपल्याला कुठंतरी सुख हे भेटायचं, देव हा भेटायचा. परंतु या कलियुगामध्ये जर आपण पाहिलं तर केवळ हरिकीर्तन जर तुम्ही केलं, केवळ भगवंताचं जर भजन तुम्ही केलं, ती भागवत कथा जी आहे ती भागवत कथा जर केवळ श्रवण केली, श्रवण फक्त ऐकायचंय कानाने, एवढं जरी केलं तरी तुमच्या जीवनाचा उद्धार होणार आहे, तुमच्या जीवनात आमूलाग्र असा बदल होणार आहे, तुमचे जीवन तुम्हाला आदर्शवत करता येणार आहे. आणि अशा पद्धतीचं हे कलियुगाचा फायदा राजा परीक्षिताला माहीत होता की सर्व सोप्या पद्धतीने जनसामान्यांना करता येण्यासारखं आहे. आणि त्याच्यामुळं राजा परीक्षिताने कलियुग जरी वाईट होता तरी त्या ठिकाणी त्याचा वध हा केलेला नाही, तर त्याला जीवनदान हे देऊन टाकलेलं आहे. हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि म्हणून सर्व सुख हे हरिकीर्तनाने भेटणारा कलियुगामध्ये, आणि असा हे महान फायदेशीर असं हे योग आहे. आणि म्हणून नारद महर्षी सांगतात हरिकीर्तन हा एकमेव सोपा उपाय काय सांगितला बरं असेल. आज लोकांकडे जर पाहायला गेलं तर तप करायला वेळ नाही, जरी असेल तरी त्याचे नियम माहीत नाही, तेवढं पाळणं आज होत नाही. आज माणूस बिजी झालाय, बिजी. कोणी आज लय बिजी बाबा, आज नाही उद्या असं म्हटलं जातं. आज माणसाला फोनवर बोलायला सुद्धा वेळ नाही, कोणाला भेटायला वेळ नाही. म्हणून हे माणसाचं जे जीवन बिजी झालेलं आहे, जे व्यस्त झालेलं आहे, आज फोन सुद्धा कोणाचा लागत नाही. आज जर आपण फोन लावला तर बरेच जण सांगतात तुम्ही ज्याच्यावर प्रयत्न करीत आहात फोन लावण्याचा, तर ती लाईन सध्या व्यस्त आहे. म्हणजे फोनची लाईनसुद्धा आज व्यस्त झाली आहे, तर मग माणसं किती व्यस्त असतील हे त्या परीक्षित राजाला माहीत होतं की भविष्यात ही व्यस्तता जास्त माणसाची वाढणार आहे. त्याच्यामुळं मनुष्य प्राणी हा निंदकर्मामध्ये की जे योग्य नाही परंतु तरीही त्या कर्मामध्ये तो गुरफाटला जाणार आहे. नवे नवे काही काहींना मजबुरी म्हणून सुद्धा अनेक वाईट कर्माला सामोरं जावं लागतं, कारण की ही कली आहे. आणि म्हणून अशा वेळेस माणसाकडे देवभक्ती करायला किंवा त्याचा स्वतःचा उद्धार करून घ्यायला अशी कोणती साधनं असतील हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्या अनुषंगाने राजा परीक्षिताने त्याला हे कळलेलं होतं राजा परीक्षिताला की हरिकीर्तन हे कलियुगातील तारण्याचा एकमेव उपाय आहे आणि ते सर्वात सोपा असल्यामुळं त्या कलियुगाला त्यांनी मारलेलं नाही. आणि म्हणून नारदजीही या ठिकाणी सांगतायत की सार जो आहे सार, अनेक जे युगामध्ये सार होता अनेक साधनांमधील मुक्तींच्या, तर तो सार या कलियुगात कमी झालेला आहे. तर तो कसा कमी झालाय? आताच मी तुम्हाला जसं सांगितलं की माणूस हा व्यस्त होत चाललाय. तर नारदजींच्या भाषेमध्ये भागवत कथेत काय सांगितलेलं आहे तर त्याच्याविषयी आपण या ठिकाणी आता विश्लेषण आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम नारदजी म्हणतायत की मनुष्य हा निंद कर्मामध्ये नको त्या कामामध्ये जास्त गुरफटला गेलेला आहे, म्हणून त्याच्याकडे वेळ नाही आहे. म्हणून कर्मातील जे सार आहे तर ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे. त्याच्यानंतर 2 नंबर, विप्रेर भागवतीर वार्ता गेहे गेहे जने जने कारिता कनलोभेन कथा सारस्ततो हो. नारदजी म्हणतात की ब्राह्मण जे आहेत तर ती धनलोभाने भागवत कथा, हरिकथा, भगवत कथा ही घरोघरी धनलोभाने ही गातात, ही सांगतात. हे त्याच्यामुळं हिची कथा सांगून काही उपयोग होत नाही, कारण की लोभ जिथं असतो तिथं परमार्थ हा होत नसतो. आणि म्हणून ही कथा ज्यावेळेस पैसे घेऊन सांगितली जाते तर त्या ठिकाणी त्या कथेतील सार हा निघून जातो असं नारद महर्षी सांगतात. त्यानंतर 3 नंबरला नारद महर्षी म्हणतात, नास्तिका ररवा जना तेपि तिष्ठन्ति तीर्थेषु. जे नास्तिक आहेत, नास्तिक ज्यांचा देवावर विश्वास नाही, ज्यांचा भारतीय संस्कृतीत जे काही आदर्श व जे काही ग्रंथ आहेत आणि त्या ग्रंथातील जे काही तत्वज्ञान आहे तर त्या तत्वज्ञानावर ज्यांचा विश्वास नाही असे जे नास्तिक लोक आहेत तर ते नास्तिक लोक तिथे नरकातही जाणे योग्य नाही, एवढे पापी.
तर त्यांनी काय केलेलं आहे, जे तीर्थक्षेत्र आहे तीर्थक्षेत्र तेपि तिष्ठन्ति तीर्थेषु, तर त्या सर्व तीर्थस्थळांवरती त्यांचा कब्जा हा वाढलेला आहे. त्याच्यामुळं तीर्थस्थानी जर आपण गेलो तर आपल्याला पाहायला भेटतं की अनेक चोर लुटारू अशा लोकांचे अड्डे आज बनलेले आहेत. अनेक नानाविध नको नको ते व्यभिचारी कर्म आज तीर्थस्थानी घडत आहेत. तर हे नारदांना माहिती होतं त्या काळी, म्हणून त्यांनी त्या भक्तीला सांगितलेलं आहे की नास्तिकारवा जना तेपि तिष्ठन्ति तीर्थेषु, हे जे काही वाईट कर्म करणारे लोक जे आहेत, व्यभिचारी जे लोक आहेत, तर ते तीर्थस्थानी असल्यामुळं, त्यांची वस्ती तीर्थस्थानी झाल्यामुळं त्या तीर्थांचं महत्त्व हे कमी झालेलं आहे, त्यांचा सारा निघून गेलेला आहे. त्याच्यानंतर 4 नंबरचं नारद महर्षी त्या भक्तीला जे काही सार या कलियुगामध्ये जे निघून गेलेलं आहे तर त्याविषयी मार्गदर्शन करतायत की कामक्रोध महालोभ तृष्णा व्याकुल चेतसः तेपि तिष्ठन्ति तपस्वी, अर्थात तापट आणि रागीट लोभी नालायक लोक तप करायला बसले. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करून म्हणते साधू, जसं तुकारामांनी लिहून ठेवलं, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, अगदी त्याच पद्धतीनं नास्तिक जे आहेत किंवा जे तापट आहे, जे क्रोधी आहे, ज्यांच्या मनात दया नाही आहे, जे लोभी आहेत, त्यांना धनाचा लोभ आहे, संसाराचा लोभ आहे, किंवा जे नालायक लोक आहेत तर ते लोक आज तप करायला बसलेले आहेत. म्हणून तप साधनामध्ये जे काही सार होता, जे काही त्याचं महत्त्व होतं, तर ते आता लोप पावत चाललेलं आहे. त्यानंतर 5 नंबरला सांगतायत, लोभ दंभ नास्तिकता यांच्या आश्रयामुळे शास्त्राभ्यास विरहित ध्यान केल्यामुळे ध्यान योगाचे फलही संपले आहे. नारद महर्षी म्हणतात की ध्यान शास्त्रविरहित झालेलं आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचा लोभ आणि दंभ, दांभिकता म्हणजे ढोंगीपणा वाढलेला आहे. त्याच्यामुळे ध्यान मार्गातही आता काही रुची राहिली नाही, त्याचाही आता सर्वपणे त्याचं महत्त्व हे संपलेलं आहे. पंडितास्तु कलत्रेन रमन्ते महिषा इव पुत्रस्योत्पादने दक्षा अदक्षा मुक्ती साधने. जे पंडित आहे, जे ज्ञानी आहे, तर ते आपल्या प्रिय पत्नीसंगे रत झालेले आहेत, त्यांना मुक्तीचे साधन हे आवडत नाही. मात्र त्यांना त्यांची भार्या, त्यांची पत्नी आणि त्यापासून जे काही संतती आहे तर त्याचं उत्पादन करण्यामध्ये ते रत झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना मुक्तीची साधना आवडत नाही आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं कामलोलूप अशा पद्धतीनं हे पंडित ज्ञानी सर्व वांग मार्गाला लागलेले आहेत, वाईट मार्गाला लागलेले आहेत. आणि त्याच्यामुळं जे काही मुक्तीची साधनं होती तर त्याच्यामधील सर्व सार हे आज निघून गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं सर्व काही दुर्लक्ष आज अनेक विविध साधनांकडे झालेलं आहे. आणि म्हणून संप्रदायानुसार जी काही विष्णू भक्ती आहे ती सुद्धा आज लुप्त झालेली आहे. आणि त्याच्यामुळं सर्व वस्तूंचं जे सार सर्वस्व आहे ते पूर्णपणे या ठिकाणी नष्ट झालेलं आहे. अशा पद्धतीचं विवेचन नारद महर्षी त्या भक्तीला तिच्या व्याकुळतेपोटी, तिच्या दुःखापोटी मार्गदर्शनासाठी या ठिकाणी करताना आपल्याला या भागवत कथेतून दिसत आहे. आणि म्हणून भागवत प्रेमी हो, हे जे काही सर्व काही दिसतंय तर हे कलियुगाचा स्वभाव आहे, स्वभाव असं नारद महर्षी सांगतात. आणि त्याच्यामुळं नेमकं त्याचा जे काही दोष आहे हा द्यायचा कोणाला? पुंडरीकाक्ष ज्यांना आपण म्हणतो, भगवान पंढरीनाथ ज्यांना म्हणतो, भगवान श्रीकृष्ण ज्यांना आपण म्हणतो, तर त्या कृष्ण भगवंत सुद्धा हे सर्व काही सहन करतायत आज. त्यावेळेस आता पुन्हा आपण पूर्वपदावर आलेलो आहोत, पूर्व कथेवरती आलेलो आहोत. आणि तेव्हा सुतजी शौनकांना म्हणतात, देवी भक्ती आणि नारद काय म्हणते ते तो आता काळजीपूर्वक ऐक. आता कथा जी आहे कथा, तर त्या कथेला जवळपास या ठिकाणी ह्या अध्यायाचा हा पूर्णविराम म्हणता येईल की शौनक महर्षींना सुतजी म्हणतायत की भक्ती जी आहे देवी भक्ती, हे सर्व जे काही ऐकलेलं आहे त्यांनी, आणि हे ऐकल्याच्या नंतर ते नारद महर्षींना काय म्हणते आहे तर याविषयीचं विश्लेषण श्री सुतजी शौनकजींना सांगताय की भक्ती म्हणाली, हे देवर्षी आपण खरोखर खूप खूप धन्य आहात. साधूच्या दर्शनासाठी महत् भाग्यच हे लागतं. साधूच्या उपदेशनाने कयाधूचा पुत्र जो कयाधू राक्षस होता, तर त्या कयाधू राक्षसाचा पुत्र सुद्धा एक विष्णू भक्त प्रल्हाद होऊ शकतो. नवे नवे जो ध्रुव आहे ध्रुव, तर तो ध्रुव बाळ सुद्धा अचल असं ध्रुवपद हे प्राप्त करू शकतो. आणि खरोखरच आपण नारद महर्षी खूप खूप धन्य आहात.
की आपल्या दर्शनाने सर्व ठिकाणी हे मंगल घडत असतं, चांगलं घडत असतं. म्हणून ब्रह्मदेवाचे पुत्र असणारे नारद महर्षी मी आपल्याला या ठिकाणी वंदन करते. या ठिकाणी आपण आलात आणि माझं दुःख हे थोडं सांगितल्यामुळं आज हलकं झालेलं आहे. म्हणून अशा पद्धतीनं या ठिकाणी ती देवी भक्ती हे नारदांचं कृतज्ञता व्यक्त करते आहे, त्यांना ती धन्यवाद देते आहे, त्यांना ती thank you असं म्हणते आहे. आणि अशा पद्धतीनं हा जो काही प्रथम स्कंद आहे आणि प्रथम स्कंधामध्ये भागवताच्या जो महात्म्य भागवत महात्म्य आलेलं आहे आणि भागवत महात्म्यामधील जो प्रथम अध्याय आहे की ज्यामध्ये शौनक ऋषी सुतजींना विचारत आहेत, सनकादिक ते नारद महर्षींना विचारत आहेत, भक्ती ही नारदजींना विचारते आहे. अशा पद्धतीचं अनेक कथा आता आपण या 2-3 भागामध्ये पाहिलेला आहे. तर या प्रथम अध्यायाचा आत्ताशी त्या ठिकाणी समारोप झाला असं आपल्याला मानता येईल. आणि म्हणून पुढील अध्यायामध्ये भक्ती आणि नारदाचा संवाद आहे. तर त्या संवादामध्ये भागवत कथेचं सुंदर असं विवेचन आपण पाहणार आहोत की भागवत कथेचं जे काही महात्म्य आहे तर ते एकूण 6 अध्यायामध्ये विभागलं गेलेलं आहे. तर त्यातील हा प्रथम अध्याय आत्ताची ह्या तिसऱ्या भागामध्ये भागवत कथेच्या आपण हा श्रवण केलेला आहे. म्हणून सद्गुरू दत्तप्रभू गाणगापूर निवासी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या जे कृपेचं फळ आहे की ज्ञानेश्वर माऊली की ज्यांनी या जगमुरांना उधारण्यासाठी आपला अवतार घेतला, भगवान श्री विष्णूचा तो अवतार, आणि आळंद्या क्षेत्री त्यांनी आपलं जीवन कार्य हे लौकिक अर्थाने जरी संपवलेलं असलं तरी अजूनही ते सर्व वारकऱ्यांचे, सर्व हरिभक्तांचे प्रेरणास्थान आहे. आणि म्हणून अशाच त्या आळंदी ठिकाणी गेल्याच्यानंतर माऊलींकडून जी मला प्रेरणा भेटली तर त्या प्रेरणेपोटी आणि नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जे माझे सद्गुरू आहेत गाणगापूर निवासी, तर त्यांच्या कृपा आदेशाने आणि माझे आजोबा उत्तमराव दाभाडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ही भागवत कथा आपण श्रवण करीत आहात. तर त्यातील हा प्रथम स्कंधातील प्रथम अध्याय जो भागवत महात्म्याचा आहे तर तो सर्वच्या सर्व आज सर्व श्रोतवर्गांचरणी मी समर्पित करतो, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचरणी समर्पित करतो. माझे सद्गुरू नरसिंह सरस्वती श्री दत्तराज माऊली त्यांच्या चरणी मी समर्पित करतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली की ज्यांच्या प्रेरणेने भागवत कथा आज माझ्यासारख्या पामराच्या हातून सुरू झाली.
की काहीही नसताना माझ्याजवळ हे ज्ञान मला त्यांच्यामुळं प्राप्त झालं, त्यांच्याकडून ही प्रेरणा भेटली आणि माझ्या सद्गुरूंनी माझ्याकडून हे करून घेतलं. म्हणून अशा त्या संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या चरणी मी समर्पित करतो. आणि या ठिकाणी त्या कथेला विराम आपण देऊयात आणि पुढील अध्यायामध्ये भक्ती आणि नारद यांचा जो काही सुश्राव्य असा भागवत महात्म्यपर जो काही विवेचनाचा भाग आलेला आहे, तर ती कथा सुंदर अशी आपण श्रवण करणार आहोत. म्हणून सर्वांना जय श्रीकृष्ण, नमो दत्त. आणि म्हणून भागवत प्रेमी हो, सर्वांनी सज्ज असावं पुढील भागवत कथेसाठी. लवकरच आपल्याला तो भाग हा सांगण्यात येईल. आणि म्हणून योगेश दाभाडे कृत हे मराठी गोष्टी स्वरूप भागवत निश्चितच आपण ऐकावं, कारण की या जीवनाचं कल्याण जर कशात असेल तर हरिकीर्तनामध्ये. जसं परीक्षित राजाला हे माहिती होतं की हा कलियुग किती वाईट आहे, तरी त्याने त्याला मारलं नाही, कारण की आपण सर्वजण भाग्यवान आहोत, भाग्यवान. आपल्याला कुठं दरी खोऱ्यामध्ये जाण्याची गरज नाही, कुठं तप करण्याची गरज नाही, कुठंही ध्यान धरून बसण्याची गरज नाही. तर आपल्याला आज हरी हा एवढा सोपा झालेला आहे की आज तो आपल्या घर चालत येऊ शकतो. फक्त गरज आहे ते हरी कीर्तनाची, हरी भजनाची, हरीच्या कथा श्रवण करण्याची. आणि तीच ही पावन करणारी परम पावन भागवत कथा की आपण ती आज श्रवण करतोय. आणि म्हणून प्रथम स्कंदातील प्रथम अध्याय आज या ठिकाणी सर्वांना समर्पित करतो. आणि पुढील कथेसाठी आता सज्ज असावं श्रवण करण्यासाठी ही एक अपेक्षा करतो, विनंती करतो आणि या ठिकाणी आता विराम घेतो. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.